मला एक सांगा, तुम्ही असे उन्हात उभे आहेत, अचानक एका झाडाखाली जाऊन उभे राहिलात सावली मिळाली म्हणून, आणि प्रचंड तहान लागलीये, पाणी शोधताय इकडं तिकडं, प्रचंड तहानलेले आहात, पाणी कुठंच मिळत नाहीये, आणि तेवढ्यात पलीकडच्या बिल्डिंग मधून कुणीतरी खिडकीतनं पाण्याची बाटली दाखवतंय, साहेब पाणी प्यायचंय का? या या इकडे या. काय वाटलं तुम्हाला त्या माणसाविषयी? प्रचंड तहानलेले आहात आणि कुणीतरी तुम्हाला पाणी देण्यासाठी बोलवतंय, असं वाटेल काय देव माणूस भेटला आपल्याला. तुम्ही पळत पळत बिल्डिंग खाली जाऊन उभं राहता आणि ती 20 मिनिटं खालीच येत नाही. आता आता वाटतंय कुठून याच्या नादाला लागलो, त्याला द्यायचं नव्हतं तर बोलवलं कशाला एवढं उन्हात आणायचं. आणि 20 मिनिटांना ते खाली येत आहे, येतानाच लिंबू सरबत घेऊन येते. आणि त्यानं म्हणावं नाही नुसतंच पाणी नको, जरा उन्हातून आलाय म्हणून लिंबू सरबत. आता काय वाटतंय? आता वाटतंय की हे माणूस आहे का कोण आहे? आणि तुम्ही ते लिंबू सरबत तोंडाला लावावं आणि त्याच्यात साखर नाही, आंबट तोंड व्हावं. आता काय वाटतंय? आता वाटतंय याचा गळा दाबू का काय? आणि तेवढ्यात त्यानं साखरेची पुडी बाहेर काढावी आणि विचारावं, मला वाटलं शुगर बिगर असेल. आता वाटतं याला डोक्यावर घेऊन नाचू का काय करू? क्षणाक्षणाला आपली मतं बदलतात तो इतरांविषयीची. ते बनलेल्या मतांचं उगाच घर करून बसू नका.